माझे बाबांनी आई करायला
लेटेस्ट लेटेस्ट करणार, कसं लेटेस्ट खतरनाक असं करणार आहे आम्ही.
असं करणार आहे.
कसं झालं?
मीच केला म्हणलं, मला काय विचारतं सांग.
तू पिऊन तरी बघ कसं झाले.
छान झालं.
छान झालेलं आहे. मस्तपैकी आम्हाला एक दोन डोकं दे, डोकं दे म्हणून
आणि म्हणजे कशाला डोकं दोनच
आणि झणझणीत करायचं आहे,
द्यायला दणका जरा लिंबू पिळून द्यायला दणका लिंबू टाकून आणि कांदा कांदा कशाला
सूप करायचं आहे त्याचं सूप, मस्तपैकी सूप करणार आज.
हे तुझ्या दिशेने नवा ते कसा करायचं ते तुला ठरवायला
काय मग मी ते मीच करणार आहे, कारण मी नाही बायको करणार.
ठीक आहे.
ज्योती हे बघ, रक्ती आणली काय, आणि हे काय आणले बघ, हे बघ, हे बघ डोकं आणल्यात
बर. ते काय आणले? अहो ते तसंच का तसं भाजायचं का ते?
भाजून. आता शेताकडे येतो की भाजून. आणि हे बघ, ही रक्ती आहे की नाही, हे बघ इकडं बघ, झणझणीत करायची बघ, करणार ना?
करूया की.
ओके चला. हे बघ तयारी पण चालू झाली तुझी. चला आता मी हे डोकं का नाही काय करतो, भाजून घेऊन येतो.
येस.
येऊ येणार तो?
ठीक आहे, शी शी म्हणायचं नसतंय.
शी नसते, चांगलं असते ते डोकं. चला आजची रेसिपी ही रक्ती आणि डोक्याचा रस्सा, म्हणजे सूप करणार ना ग.
मी खाणार नाही.
चला तर हे बघा, मुंडी वगैरे डोकं बघा. आता जरा जाळ लागलाय बघा. सगळे केस भाजून घेतो. हे कसं आहे, चुलीवर भाजलं की नाही टेस्ट एक नंबर येते. मित्रांनो लय वेळ लागला डोकं भाजायला, केस काय जाईनात, मग तासभर घालवला मी. हे बघा की, आणि सर्व केस आता घालवलेले, आता हे धुणार आणि फोडून घेणार. आता डोकं टाकायचं त्यात कट केलेलं. हा आवाज बघा कसा येतोय, सर्र येतोय. काय आता काय टाकायचं? हा मीठ.
मी.
आणि आता हे यातच शिजवणार नो हळद मिठात.
येस.
बस ओके.
वास तरी आला बघा, झणझणीत वास आलाय. सुपर वास आलाय, सुपर. 2-3 दिवस पिणार. किती दिवस बघा इकडे बघते, किती दिवस पिणार? 2-3 दिवस रस्सा प्यायचा मस्त पैकी. हो. आणि कॅमेरामॅन आहे आमची दीदी. आणि कॅमेरामॅन आमची दीदी आहे. ढेकर दिला, ढेकर दिला, ढेकर दिला. हो हो. आता जरा याला शिट्टा द्यायच्या, कमीत कमी 4 ते 5 शिट्टा द्यायला पाहिजे, तेवढ्या द्यायला पाहिजेत ना ग. बघ बसले काय बघ,
ओके.
बसले बसले.
इकडं आपण बनवून घेतलेलं आहे.
बसले. आणि इकडे काय केलंय बघा, ही खास हे बघा, मी ज्यावेळी कनी डोकं भाजाय गेलतो त्यावेळी कनी त्याच्या आधी कनी बायकून काय केलं, रक्ती केलेली आहे. हे बघा कशी आहे टॉपमध्ये. आणि ही चुलीवरच केलीस ना ग, आणि ही चुलीवर केलेली आहे काय. हे बघा कसं आहे नादच खुळा. रक्ती मंडल, रक्ती मंडल काय आहे
रक्ती मंडल नव बाबू, रक्ती मुंडी.
हे बघ इकडे इकडे. हा खायला या म्हणा आमच्या इकडे.
खायला इकडे.
खतरनाक लेटेस्ट केलंय.
छान केले.
वा छान केलंय की नाही. आणि सूप पिणार का नाहीस तू? असं घ्यायचं वाटीत आणि कसं कसं प्यायची तशी प्यायची. चला तर आता झाल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण 4 ते 5 शिटा द्यायला पाहिजेत तर कुठं शिजणार आहे ती. हो चला डोकं शिजणार, चला. आणि मग सूप तयार करणार. उठा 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 उठा. आता रस्सा करणार ना यो. हे बघा आता आपण रस्सा करणार आहे. हे बघा हा रस्स्यासाठी. आणि हे बघा हे आता शिजवून घेतलेलं आहे आपण डोकं ते. आणि हे इकडे सूप, सूप कसं झालंय बघूया आता टेस्टिंग. आणि इकडे रस्स्यासाठी चालू आहे आता आपलं काम. आता चौदा टाकलाय. नुसतं खोबरं,
खोबरं, आलं, लसूण, लसूण, तीळ.
खोबरं, आलं आणि लसूण, तीळ, त्याचा मसाला आता आपण टाकलेला आहे. आणि कोल्हापुरी तिखट मिरची, आपलं सॉरी कोल्हापुरी चटणी. हा वास तरी झणझणीत येतोय बाबा.
हा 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 हा. आणि जरा आणि एवढाचाच केला सपणार की ग त्यो. आणि जरा जास्त म्हणून म्हणून तू जरा जादा कर प्यायला नेला.
एकच
हा तर काही सपणार आता संध्याकाळपत्र राहणार नाही त्यो.
मी जादा कोणी खाणार नाही काय
बास ओके. आणि जरा वाढव.
तर हो म्हणून काय
हो म्हणून काय, अरे टेस्टी लागतोय त्यो. डोक्याचा रस्सा खतरनाक लागतोय माहिती आहे ना. हा जेवढं शिजवल तेवढं झन्नाटा लागतो, एक नंबर लागतो, एक नंबर. चला आता हे फोडणीला टाक टाक होत ते आता. अंगावर आलं काय काय घे. चला आता आपण हां बस वाफ येता नाही.
बस काय शिजाय नको काय.
हां शिजायला पाहिजे मस्तपैकी शिजून घेऊया. पाणी हे व्हायला लागले, मुरा लागले त्यात.
एवढी चांगली शिजली तर रस्सा चांगला.
हां जेवढी चांगली गिरवी शिजवायची तेवढा रस्सा चांगला लागतोय अशी आमची मालकीण म्हणती या बघा.
काय वास आला का मसाल्याचा?
आला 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 वास तरी आलाय बाबा.
ओके
आता हे आपण सूप टाकायचं त्यात.
भाजला.
हो का कसं आहे त्यात जरा पुढं ठेवा नाही का ठेवायचं असते त्या जरा. ओके आता याला सीट देणार किती?
कशाला
एकच नाही, हे जरा उकळी द्यायची काय वाढीव अजून जरा.
शिट्टी द्यायचीच नाही.
अरे नाही प्यायला एक नंबर लागतोय ग रस्सा. अशा प्रकारे आपण रस्सा आणि सूप केलेला आहे तयार. आणि आता थोड्या वेळानं आपण देणार आहे दणका जेवणासाठी.
अय्या संपला. आता उकळी काही येणार नाही.
संपला नाही? या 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 अवघड झालं सगळं.
बुरुम बुरुम
आला, आला.
काय करायचं?
सगळं झालं करून गॅसच संपलेला आहे शेवटी. आता चूल पेटवायला पाहिजे आमासनी. काय आता चूल पेटवायलाच लागणार आहे कारण गॅस संपलेला आहे आणि आता गॅस आणाय जायला पाहिजे आपल्याला.
हिला दे.
ठेव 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 चुलीवर वय ठेव.
हे घाला, हे घाला.
ह्याच्यावर आधी बरं बरं ठीक आहे.
उकळी होती हिला पटपट. तो जरा रस्ता उकळू दे, मावशीला तो देऊ.
मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण झालेलं आहे आणि सूप तसेच रस्सा पण केलेला आहे त्या डोक्याचा. काय हे बघा, हे सूप म्हणजे त्याचं पांढरा हा एक हळदीचा रस्सा असतो ह्यो, हे आपल्या इकडं असतोय तसं. आणि ह्यो रस्सा कोल्हापुरी तांबडा रस्सा हे बघा. आणि ही नळी आहे बघा बकऱ्याच्या डोक्याची, आणि ही रक्ती, ही भाकरी आणि हे कांदा. आता पहिल्यांदा आपण तो रस्सा पिऊन बघूया. हे साईडला ठेवतो अशी आणि पहिल्यांदा हा रस्सा पिऊन बघूया कसा झाला. मस्त झाला आहे, खूपच सुंदर, नादच खुळा. आता ह्यो पिऊन बघूया सूप. मस्त झाला आहे. जरा सौदा टाकलायस काय? जरा सौदा टाकल्यामुळे मस्त लागतोय, खतरनाक. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.